मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांना सामावून घ्यावे, महिला कर्मचाऱ्यांना 15,000 रुपये वेतन मिळावे, 20 लाख रुपयांचे विमा संरक्षण मिळावे, इतर केडर्सप्रमाणे युनिफॉर्म लागू करावा, शासन नियमाप्रमाणे शासकीय सेवेत सामावून घ्यावे, कार्यरत असलेल्या कुठल्याही स्वयंपाकी किंवा मदतनीस यांना विनाकारण कामावरून कमी करू नये, अशा विविध मागण्यांसाठी येवल्यात महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार महिला कर्मचाऱ्यांचा मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. त्यांनी थाळीनाद करत सरकारविरोधात घोषणा दिल्या. नंतर मोर्चा मंत्री छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयाजवळ आला असता त्यांच्या कार्यालयीन सचिवांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. नंतर मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. सर्व मागण्या मान्य न झाल्यास आगामी विधानसभेच्या मतदानावर बहिष्काराचा इशारा या मोर्चेकऱ्यांनी दिला.
तालुक्यामध्ये राज्यव्यापी मोर्चा गेल्या 20 वर्षापासून शालेय पोषण आहाराच्या महिला काम करतात आणि त्या 84 रुपये रोजाप्रमाणे काम करतात. आणि त्या 84 रुपये रोजाप्रमाणे जर बघितलं तर आज महागाई मोठ्या प्रमाणात आहे. आज मुख्यमंत्र्यांनी आमच्या बाबतीमध्ये 1000 रुपये पगाराची वाढ केली, पण आमची मागणी 15,000ची आणि 15,000ची मागणी अजून अद्याप आमची पूर्ण झालेली नाही. आज तुम्ही आमच्या कर्मचाऱ्यांची बाजू जर बघितली तर शाळेवरती त्यांना टॉयलेट साफ करावं लागतं, गाव पातळीवर त्यांच्यावरती चोरीचे आरोप केले जातात. म्हणून आज आम्ही हा राज्य शासनाच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे की राज्य शासनाकडे मागणी आणि राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेकडे मागणी की या शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना तातडीने 15,000 रुपये हे वेतन मिळालं पाहिजे आणि कायमस्वरूपी नोकरीमध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे आणि 20 लाखाचा विमा संरक्षण दिला पाहिजे.
शालेय पोषण आहार आम्ही 2003 पासून करतो, पण आम्ही याच्या अगोदर इतके सगळ्याला सांगितलं. आमच्याकडं शिंदे सरकार आले त्यांना पण नियोजन दिलं, तुम्हाला सांगते मग पंकज आले त्यांना पण नियोजन दिलं. आम्ही सर्वांना नियोजन देऊन आम्ही असं थकलो, पण हे जे लाडकी बहीण योजना काढली शिंदे सरकारने, पण हे आम्हाला काहीच नाही मान्य झाले. अहो आम्ही 600 रुपयापासून केलो, आता त्यांची लाडकी बहीण त्यांची कोपऱ्यातली निघाली. अरे सावतर बहीण सकाळी कामाला येते, तिचा कोणी विचार करत का नाही? आम्ही इतके मुलं बाळ सोडून येतो माहितीये का. आमच्या घरचे लोक आम्हाला म्हणते तुम्हाला काय परवडतं, काय मिळणार आहे तुम्हाला, तुम्ही मरून चालले तर तुम्हाला काही मिळणार नाहीये. पण शिंदे सरकारने आमच्यासाठी काहीतरी करावं. आमचा जो भाऊ उभा राहिला आमच्या पाठीशी, त्याच्या जिरा जिरा आंदोलन होते ते आम्ही आमच्या भावासंग पाठीशी उभं राहू. हे आमचं माझी कळकळीची विनंती, 15,000 आम्हाला किमान मानधन मिळालंच पाहिजे.
आम्ही असं आमची एवढीच कळकळीची विनंती आहे, ही लाडकी बहीण यांनी योजना काढली, ही काहीच पटली नाही. पण आमच्या अंग आम्ही अंगठं बाजार आहे, ते म्हणले हे कागदपत्र काढा, ते कागदपत्र काढा आणि तुम्हाला 15,000 रुपये, तुम्हाला 2,500 रुपये येतं मानधन, तुम्हाला हे मिळणार नाही, हे पगार मिळणार नाही, हे लाडक्या बहिणीची योजना तुम्हाला मिळणार नाही. पण कसे नाही मिळणार, आम्हाला नको आहे ती. पण आम्ही जे काम करतो हिचं तरी आम्ही तुम्ही पगार द्या ना आम्हाला. अहो दुपारून बाया भांडे घासायला जातात, हजार हजार 2-2 हजार रुपये महिना आणतात आणि आम्ही काय करतो, 1500 रुपयावर खिचडी करतो. आमचं कोणीच काही करीत नाही. शिंदे सरकारला पण नियोजन दिलं, आम्ही सगळ्या पंकजाताई मुंडे पैठणला आले त्यांना पण नियोजन दिलं, पण आमचं कोणीच काही करीत नाही. पण शिंदे सरकारने देवेंद्र फडणवीस एवढा आमचा सगळ्यांनी विचार करावा, माझी एवढीच कळकळीची विनंती आहे की त्यांना हात जोडून सांगते. पण आम्ही जिथं जिथं मोर्चा.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.